आज आहे बुधवार, म्हणजे आठवड्याच्या मध्यावर आपण आलेलो आहोत मे महिन्याच्या शेवटच्या याच्यामध्ये. आणि मागच्या 2 आठवड्यांपासून मी तुम्हाला सांगतोय की कांद्याच्या वाढीचा कल आकडेवारीनुसार दिसतो आहे एकूण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. त्यातही देशाच्या किमतीचा विचार करता त्या मधल्या काळामध्ये गुजरात, कर्नाटकच्या किमती घसरल्या होत्या, पण महाराष्ट्रातल्या किमती मात्र टिकून आहे. आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं आहे की एका बाजूला अवकाळी पाऊस आहे आणि दुसऱ्या बाजूला निर्यात आणि मागणी हा पण एक महाराष्ट्रातल्या किमतीवर परिणाम आहे. लासलगाव आणि पिंपळगाव किंवा मग पुणे असेल किंवा सोलापूर असेल, इथले बाजारभाव इतर राज्यांच्या तुलनेत जास्त का आहे? कारण रतलामला तर 400 रुपये बाजारभाव मिळतोय किंवा 500 रुपये मिळतोय. गुजरातमधल्या नवसारीमध्ये कमी बाजारभाव आहे, 700-800 पर्यंत आहे. पण तोच बाजारभाव नाशिकमध्ये आज 2300 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. याचं कारण म्हणजे इथे जवळपास 1500 निर्यातदार जे आहेत ते सगळ्या एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत कांद्याच्या संदर्भात. आणि लासलगाव असेल, पिंपळगाव असेल आणि एकूणच नाशिक याच्यामधनं हे निर्यातीचं पण केंद्र आहे. इथून निर्यात होते आणि इथल्या सुविधा पण तशा निर्यातीला अनुकूल आहे. मला मधल्या काळात कोणीतरी विचारलं होतं की आमच्या भागामध्ये भाव कमी आहेत आणि नाशिकमध्ये का जास्त आहेत किंवा ते लासलगावला, पिंपळगावला का असतात? याचं कारण जसं जसं आपण अंतर जाऊ, तुमचा हायवे किती लांब आहे, तुमचं रेल्वे स्टेशन किती लांब आहे, या सगळ्यांवर बाजारभाव ठरतात असं मी त्यांना सांगितलेलं होतं. लासलगावला रेल्वे स्टेशन आहे, पिंपळगावपासून रेल्वे स्टेशन जवळ आहे, हायवे जवळ आहे आणि या सुविधा असल्यानं तिथं निर्यातदार आणि एकूणच व्यापारी जे आहेत, मग ते निर्यातदार देशातले परदेशासाठीचे आणि देशामध्ये जे अंतर्गत व्यापार करतात तिथले कंटेनर पिंपळगाववरनं जात असतात. या सगळ्यांचा विचार करता या दोन्ही ठिकाणी बाजारभाव नेहमीच इतर तुलनेत थोडेसे चांगले असतात. पण जसजसा काळ ओलांडतो, जसजसा खरीपाचा कांदा आणि सीझन येतो, तसे मात्र उलटी परिस्थिती होते. त्या काळामध्ये दिल्लीचे बाजारभाव किंवा उत्तरेचे बाजारभाव जास्त असतात नाशिकच्या तुलनेमध्ये आणि नाशिकचे कमी असतात. तर हा एक बाजारभावाचा आवकेचा ट्रेंड आहे. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला परत आवाहन करेन की आज एक महत्त्वाचा विषय मी सांगणार आहे देशातल्या आणि राज्यातल्या कांद्याचा आवकेच्या ट्रेंडच्या संदर्भात. तर हा महत्त्वाचा विषय असल्यानं तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. या ठिकाणी जे हिरवं बटन आहे ॲग्रो शिवारचं, तिथं क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या कॉमेंटचं नेहमी स्वागत आहे.
मागच्या काही दिवसांमध्ये 2-3 घटना घडलेल्या आहेत. एक तर अवकाळी पाऊस आहे आणि दुसरं आहे तो म्हणजे मान्सूनची वर्दी आहे. कालच हवामान खात्यानं सांगितलं की संपूर्ण देशभरात 106% मान्सून पडेल, मान्सूनचा पाऊस कोसळेल आणि त्यातही जून ते सप्टेंबर या दरम्यान चांगला पाऊस असणार, जूनमध्ये पण चांगला पाऊस असणार. ॲग्रो शिवारच्या जो व्हॉट्सअप चॅनल आहे त्याच्यामध्ये मी या संदर्भातले अपडेट देत असतो. त्याची लिंक इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन सबस्क्राईब करू शकता की ज्या वेळोवेळी ताजे बाजारभाव किंवा आणखी काही घडामोडी घडत असल्या हवामानाच्या संदर्भात तर ते मी तिथं सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या मान्सूनच्या पावसाचं जे गणित आहे ते म्हणजे मराठवाड्यात यंदा सर्वाधिक पाऊस पडणार आहेत 112%, विदर्भामध्ये तो 109% आहेत. त्यानंतर मध्य महाराष्ट्र म्हणजे जिथं जो कांद्याचा पट्टा आहे तिथेही तो साधारण 107 ते 109% आहे आणि कोकणात 106% आहे. हे तर टक्के इकडे तिकडे आहेत, त्याच्यामध्ये 5% कमी जास्त असा फरक हवामान खात्यानं सांगितलेला आहे. पण एकूण जूनमध्ये चांगला पडणार आणि जून ते सप्टेंबरमध्ये हे पडणारच आहे. याच्यावर सुद्धा आता बाजारभावाचं गणित अवलंबून असणार आहे. या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ मी करीन, पण आत्ताच्या अवकाळी पावसामुळे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत आणि अनेकांचं नुकसान होताना दिसत आहे. अनेकांनी शेतात कांदा काढून ठेवला. ॲग्रीवॉच नावाची एक प्रसिद्ध बाजार माहिती देणारी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय वेबसाईट आहे. त्यांनी काल असं सांगितलं की एकट्या महाराष्ट्रामध्ये साधारण 7% कांदा जो आहे, 5 ते 7% कांदा हे उशिरा लागवड झाल्यामुळे तो काढला गेला नाही आणि या 5 ते 7% कांद्याचं या अवकाळी पावसानं नुकसान झालं आहे किंवा नुकसान झाल्याची शक्यता आहे. अर्थात जो कृषी विभागाचा आकडा आहे तो अजून फायनल आला नाही, पण मी जसं कालच्या व्हिडिओत म्हणालो की साधारण 30,000 हेक्टरवरचा 30 ते 35 हजाराचा प्राथमिक आकडा आलेला आहे आणि त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये साधारण 3,000 हेक्टरवरचा कांदा खराब झालेला आहे. आता या पिकांमध्ये जे नुकसान आहे त्या सगळ्यांची आकडेवारी येईल, त्याचे पंचनामे सुरू आहेत. कुणाचा कांदा खराब झाला आहे? आता 2-3 व्हिडिओ असे येत आहेत की चाळीतला कांदा खराब झाल्याचा व्हिडिओ आहे, दुसरे काही आहे तर ते शेतामध्ये कांदा खराब झालेला आहे. ज्या लोकांनी कांदा काढला पण तो ज्यांच्याकडे साठवायला सोय नाही आणि शेतातच पडू दिला, त्याच्यावर काय ताडपत्री वगैरे काही त्याची व्यवस्था केली, पण दुर्दैवानं तिथे पावसाचं प्रमाण एवढं होतं की तो वळवाचा पाऊस जरा नेहमीचा अनुभव असतो, त्या सगळ्या याच्यामध्ये यंदा जास्त आला आणि तो अंदाज न आल्यानं शेतकऱ्यांचं शेतात काढणी केलेला कांदा आहे तो खराब झाला.
दुसऱ्या बाजूला काढलाच नाही आणि मजूर मिळाले नाही म्हणून तोही कांदा खराब झाला. चाळीमध्ये कांदा ज्यांचा खराब होतोय त्याचे 2-3 कारणं आहे. एक तर तो उशिरा काढला गेलेला आहे. हे मी काही तज्ज्ञांशी, जे विशेषतः शास्त्रज्ञ आहे, कृषी तज्ज्ञ आहे, त्यांच्याशी आणि काही शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतरचा हा भाग आहे. नाशिकचा विचार करता निफाड, येवला किंवा हा जो परिसर आहे, जो गोदाकाठचा परिसर आहे, सिन्नरचा काही भाग आहे, या ठिकाणी कांदा गाळपेऱ्याची जमीन आहे चांगली या याच्यामध्ये, तर तिथे खतांचा वापर बऱ्यापैकी होतो आणि उशिरा लागवड केलेला कांदा जर या ठिकाणी होता तर तो खराब होताना दिसतोय. त्यामुळे असा कांदा चाळीमध्ये टिकणार नाही असं सांगितलं जात आहे. पण त्याच्या वरच्या बाजूला म्हणजे जिथं कांद्याची पारंपरिक शेती केली जाते, थोडासा कोरडवाहू भाग आहे, म्हणजे चांदवड आहे, देवळा कळवण सटाणा आहे, अभोणा आहे, या सगळ्या याच्यामध्ये तिथल्या कांद्याला चांगला भाव मिळतो. परवा अभोण्यावरनं आलेल्या कांद्याला चांगला भाव मिळाला, पण निफाडवरनं आलेल्या कांद्याला भाव कमी मिळाला. याचं कारण असं आहे की माल एकच आहे, क्वालिटी एकच आहे, पण इथली टिकवण क्षमता कमी आहे, तिथली जास्त आहे. त्यामुळे व्यापारी निवडताना तुम्ही जर दोन शेतकरी वेगवेगळ्या गावावरनं आले, ते विचारतात कुठल्या गावचं आहे, काय आहे, तर त्यांना ते अनुभव आहे. या सगळ्या याच्यातनं कुठला कांदा टिकतो आणि कुठला टिकत नाही. त्यामुळे बरेचदा आपण कोणाच्या तरी नादी लागून संजीवकांचा वापर करतो फुगवण येण्यासाठी, खूप खतांचा मारा करतो, आणखी काही केमिकल वापर करत असतील, तर याचाही दुष्परिणाम कांद्याचं पीक येतं पण तो टिकत नाही. आणि हेच कारण आहे की त्या कांद्याला कमी बाजारभाव मिळतो. आणि आत्ताची स्थिती आहे तर ती एकदमच कांदा जो आहे अवकाळीनं पण त्याला फटका बसलेला आहे. हे सगळं कारण असल्यानं ओला कांदा, न सुकवलेला कांदा, युरियाचा मारा जास्त झालेला कांदा, उशिराचा लागवड केलेला आणि उशिरा काढलेला कांदा की ज्याला ऊन मिळालेलं नाहीये, हा सगळा कांदा चाळीमध्ये खराब होतोय. त्याचा परिणाम सध्या तरी जो दिसतो आहे तो येणाऱ्या काळामध्ये भाव पडतील का वगैरे तशी काही शक्यता नाही आहे, पण ते किती वाढतील ते पण आता सांगता येणार नाही. पण तरी पण 2-3 कांद्याच्या संदर्भातल्या ज्या काही चांगल्या बातम्या आहेत ते तुम्हाला सांगतो की या आठवड्यातही कांद्याचा संपूर्ण जो आहे राज्यभरात तो वाढीचा ट्रेंड आहे. आज पिंपळगावला जास्तीत जास्त कांद्याचा जो दर आहे उन्हाळी कांद्याचा तो 23 रुपयापर्यंत पोहोचला आहे, 2300 रुपयापर्यंत पोहोचला आहे. कमीत कमी काल 800 होता, आज 700 आहे. मी तुम्हाला वाचून दाखवेनच, आता सांगताना माझ्या समोर आकडेवारी आहेत तर त्यातनं आणखी क्लिअर होईल. लासलगावला 19 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यानंतर कराडमध्ये तो 2000 पर्यंत गेला आहे. कोल्हापूरचे दर चांगले आहेत. एकूण पश्चिम विभागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कांद्याचे दर वाढीचे संकेत आहे. पण आज संभाजीनगर आणि काही ठिकाणी मात्र एक 50 रुपये 100 रुपयांनी कांदा घसरलेला आहे. याचं कारण काल त्या परिसरामध्ये झालेल्या पाऊस आणि तो ओला कांदा आल्यानंतर त्याला भाव कमी मिळतो आहे.
तर आता आपण बघूया राज्यामध्ये कांद्याचे काय दर आहे आजचे आणि मग त्यामध्ये देशाचे ट्रेंड वाढीचे कसे आहेत ते बघूया. मी पांढरा कांद्यासंदर्भात सांगणार आहे. एक उंबरकर नावाचे आमचे इथे शेतकरी मित्र आहेत, ते प्रश्न विचारत असतात, त्यामुळे आज तुम्हाला पांढऱ्या कांद्याचे पण ट्रेंड सांगेन उंबरकर साहेब, आणि बाकीचे याच्यामध्ये पण माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. चॅनलवर जोडून राहा, कुठेही जाऊ नका. तर आता आहे, आज आहे 28 तारीख, हे सकाळच्या सत्राचे दुपारी 3 पर्यंतचे, 3:30 पर्यंतचे माझ्याकडे कांद्याचे बाजारभाव आहेत. कोल्हापूरला सरासरी 1500 रुपये आहे, कमीत कमी 500 आणि जास्तीत जास्त 2300 रुपये आहे. छत्रपती संभाजीनगरला मात्र कमीत कमी दर घसरून ते 200वर आले आहेत, जास्तीत जास्त 1500, सर्वसाधारण 850 रुपये आहेत. मुंबईच्या मार्केटमध्ये म्हणजे कांदा बटाटा मार्केट आहे, तिथे 900 रुपये किमान दर आहे, जास्तीत जास्त 1600 आहे आणि सर्वसाधारण 1250 इथे दर वाढलेले आहेत. कराडच्या हळव्या कांद्याला जास्तीत जास्त 1400, सरासरी 1400 आणि कमीत कमी 500 रुपये मिळतोय. सोलापूरच्या लाल कांद्याला मात्र कमीत कमी 100 रुपये आहेत, जास्तीत जास्त 2000 आहे आणि सरासरी 1150 आहे. त्यामुळे इथल्या 2000ला तसं काही फार अर्थ नाही आहे. नागपूरच्या लाल कांद्याला इथे कमीत कमी भाव वधारून ते 800वर गेले आहे, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी 1250. मी कांदा शेतकऱ्यांना किंवा नेहमी आम्ही आवाहन करत असतो की कांद्याचे बाजारभाव पाहताना कमीत कमी बाजारभाव किंवा ज्याला किमान बाजारभाव आहे ते किती वधारले ते बघावं. सरासरी आणि जास्तीत जास्त काय की 100 गाड्या येतात आणि एकच गाडी 5000 रुपयांनी घेतली जाते, पण कमीत कमी मात्र जो आहे त्याच्या खाली येत नाही. त्यामुळे मग ते सरासरीमध्ये 100 आणि 5000 आणि मग जी काही सरासरी असेल तर ती ही क्लुप्ती जी आहे ही टाळण्यासाठी किंवा ही फसवणूक टाळण्यासाठी म्हणून मी नेहमी रेकमेंड करतो की कमीत कमी बाजारभाव कसे आहेत. तर आता हा जो कमीत कमी किंवा किमान बाजारभाव वाढीचा ट्रेंड आहे, जास्तीत जास्त तर वाढतच आहे, कमाल भाव वाढतच आहेत आणि सरासरी पण वाढत आहे. तर पुढे बघूया. पुणे बाजारात लोकल कांद्याला किमान 400, जास्तीत जास्त 1600 आणि सरासरी 1000 मिळत आहे. खडकी बाजारात मात्र कमी आवक झाली, फक्त 7 क्विंटल आली आहे आणि तिथं 1200 रुपयाचा सरासरी बाजारभाव आहे. पिंपरीला 1000 आहे, इथे आवक कमी आहे. चाळीसगावला 1150 आहे सरासरी. वाईला इथं नेहमी बाजारभाव जास्त आता, इथे 700 रुपये किमान, 1600 रुपये कमाल आणि 1100 रुपये जास्तीत जास्त आहे. कामठी जो बाजार आहे तिथे 1300 रुपये सरासरी आहे, पण इथे 13 क्विंटल आवक आहे. बारामतीच्या जळोची बाजारात 351 रुपये किमान, 1670 रुपये कमाल आणि 1300 रुपये सॉरी 1200 रुपये ही जास्तीत जास्त आहे. आता नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला 1050 रुपये सरासरी भाव मिळतोय, 1200 रुपये जास्तीत जास्त आणि किमान भाव आहे 600 रुपये. नागपूरचा कांदा आजही पांढरा कांद्याचा विचार करता ते फार वाढलेला नाही, तो स्थिर आहे, घसरला नाही आणि वाढलेला नाही.
तो पुढे कदाचित वाढू शकतो. लासलगावचा उन्हाळी कांदा जो आहे आजचे दर 500, 1900, 1360 इथे वाढलेले आहेत. मनमाडला 500, 1440, 1100. पिंपळगाव बसवंतला इथे आवक झाली आज 22,000 क्विंटल, सर्वाधिक आवक आज पिंपळगावमध्ये आहे. 550 किमान दर आहे, 2300 जास्तीत जास्त आहे आणि 1500 रुपये हा सरासरी दर. इथे मात्र मागच्या आठवड्याच्या तुलनेत आणि या 3 दिवसाच्या तुलनेत हा वाढताना दिसतो आहे. पिंपळगाव बसवंतची जी उपबाजार समिती आहे सायखेडा, इथे 1500 रुपये आहे जास्तीत जास्त, कमीत कमी 600 आहे आणि सरासरी आहे तो 1130 रुपये आहे. भुसावळला 800, 1200 आणि 1000 असं आहे. इथे पण कमीत कमी दर 800 पर्यंत गेलेला आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये संपूर्ण देशभराच्या याच्यामध्ये या 3 आठवड्यामध्ये किंवा 2 आठवड्यामध्ये काय फरक पडला आहे ते आपण जाणून घेऊया. इथं बघूया, आंध्र प्रदेशमध्ये लोकल कांद्याला आता 905 दर आहे, मागच्या आठवड्यात 780 होता, 16% वाढ आहे. बिहारमध्ये आता मला जे पांढरा कांद्याचं विचारतं ते मी सांगतो. बिहारमध्ये साधारण 7% वाढ आहे. आत्ताचे दर आहे या आठवड्यामध्ये ते साधारण 1963 रुपये, मागच्या आठवड्यात होते 1837 आणि इथे 6.86% वाढ आहे. पांढऱ्या कांद्याला बिहारमध्ये मात्र 11% वाढून तो 2600 रुपयाचा भाव या आठवड्यात मिळतोय. या आठवड्यात म्हणजे सोमवार ते बुधवारपर्यंतचा आणि मागचा आठवडा त्याच्या आधी पूर्ण याच्यामध्ये. चंदीगडमध्ये 50 रुपयांनी बाजारभाव पडलेले आहे, पण इथं एकूण 2 आठवड्याचा विचार करता ते स्थिर आहे. फार इथली घसरण कमी झाली, म्हणजे 16%वरनं ती 4%वर आली आहे. ठीक आहे. आता छत्तीसगडमध्ये नाशिकच्या कांद्याला हा तो 1629 रुपये, म्हणजे तिथं फार बाकीचा भाव मिळाला नाही, पण तिथं लोकल कांद्याला मात्र 1617 आहे. इथे जवळपास 28% घसरण आहे छत्तीसगडमध्ये. गुजरातचं आपण बघूया. तत्पूर्वी गोव्याची आकडेवारी आहे. गोव्याला 2000 रुपये टिकून आहे, इथे वाढ नाही आहे आणि घटही नाही आहे त्याच्यामध्ये, फार ते टिकून आहे दर. गुजरातमध्ये जो लोकल कांदा आहे त्याला 800 रुपयाचा भाव आहे. मागच्या आठवड्यात तो 793 रुपये सरासरी होता. जवळपास या ठिकाणी आता घट जी आहे ती थांबली आणि आता 1% वाढ आहे. पांढऱ्या कांद्याला गुजरातमध्ये 65% वाढ आहे. म्हणजे बघा, 435 रुपयाचा जो कांदा आहे तो 720 रुपयापर्यंत आलेला आहे या आठवड्यामध्ये. नाशिकचा कांदा गुजरातमध्ये साधारण 0.63% विकला जातो आहे, तो आता 1231 रुपये चालू आहे. आणि लाल कांदा मात्र गुजरातमध्ये घसरतोय, कारण लाल कांद्याचा आता बऱ्यापैकी तो संपण्याच्या स्थितीवर आहे, पण तो साधारण आहे 518 रुपये. इथे 18% घसरण आहे. मागच्या आठवड्यात 632 होता. मी आता फार राज्य घेत नाही, पण एक हे घेतो. जम्मू काश्मीरमध्ये नाशिकच्या कांद्याचे दर जे आहे ते टिकून आहे साधारण, ते आता 1975 रुपये आहे. इथे जवळपास अर्ध्या टक्क्याची घट आहे, म्हणजे ते साधारण स्थिर आहे, फार काही त्यामध्ये फरक पडला नाही. आता कर्नाटकचं बघूया. कर्नाटकमध्ये पांढऱ्या कांद्याचे दर आहे ते वाढलेले, माफ करा, उन्हाळी कांद्याचे दर आहे ते वाढले, ते 1770 वरनं 1852 वर गेले आहे. इथे जवळपास 4.5 टक्क्यांची, 4.63 टक्क्यांची वाढ आहे. आता इथे बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो तिथला लोकल कांदा आहे तो साधारण पॉईंट अर्ध्या टक्क्यांनी घसरला आहे, तो आता 1709 रुपये आहे 1718 वरनं, कर्नाटकमधले भाग. आता बेल्लारी जो कांदा आहे तो त्याची किंमत वाढलेली आहे, ती साधारण 0.75 टक्क्यांनी, म्हणजे 1788 वरनं या आठवड्यात 1800 वर आला आहे, जवळपास 0.67 टक्क्यांनी तो वाढला आहे. केरळमध्ये जे बाजारभाव आहे ते 0.6 टक्क्यांनी म्हणजे अर्धा टक्क्यांनी वाढला आहे. मागच्या आठवड्यात पण ते वाढीचा ट्रेंड होता. आता जे बाजारभाव आहे ते साधारण 2862 रुपये आहेत. केरळमध्ये वाढीचा ट्रेंड आहे. तिथं लहान कांदा जो आहे त्याचे भाव मात्र 5436 रुपये आहे. इथे 2 टक्क्यांनी वाढ आहे. एक नंबराचा कांदा 3642 पर्यंत आहे. ठीक आहे. मध्य प्रदेशमध्ये जो ट्रेंड आहे तो लोकल कांद्याचा जो आहे तो 23 टक्क्यांनी घट आहे, 783 वरनं 602. मी आधीच म्हणालो की नाशिकचे भाव चांगले आहेत, मध्य प्रदेश आणि बाकीच्या ठिकाणी कमी आहे. मीडियम कांदा जो आहे तो मात्र भाव वाढलाय. मीडियम कांद्याचा रेट 7.58 टक्क्यांनी वाढून 462 वरनं 497 वर आलेला आहे. इतर प्रकारचा म्हणजे उन्हाळी कांदा जो आहे तो 13 टक्क्यांनी घटला आहे, तिथे 660 रुपये चालू आहे. नाशिक कांदा मात्र जो आहे तो 480 रुपयांनी आहे, पण तो किती टक्क्यांनी घटला आहे त्याचं इथे माहिती समजलेली नाही आहे. लाल कांदा जो आहे तो अर्ध्या टक्क्यांनी वाढला आहे. लाल कांद्याचे दर आता 682 आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. राज्यामध्ये लोकल कांदा जो आहे तो 2 टक्क्यांनी घटला आहे. म्हणजे तो लाल कांदा पण असेल या सगळ्या याच्यामध्ये असेल तर 1048 वरनं सरासरी 1017 रुपये आलेला आहे. पांढरा कांदा जो आहे तो जवळपास तोही असाच 1.75 टक्क्यांनी घसरला आहे. 1071 वरनं 1050 रुपये सरासरी आला या आठवड्यामध्ये. लाल कांदा मात्र वाढला आहे 13 टक्क्यांनी, तो 988 वरनं आलाय 1117. आणि उन्हाळी कांदा मात्र जवळपास 14 टक्क्यांनी वाढलेला आहे. तो आता सरासरी सगळ्या राज्याचा सरासरी 1141 रुपये आहे. मागच्या आठवड्यात 1003 रुपये होता. मी इथं वाढीचा ट्रेंड आहे. महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या उन्हाळी कांद्याच्या वाढीचा ट्रेंड आहे, लाल कांद्याच्या वाढीचा ट्रेंड आहे.
पांढऱ्या कांद्याचं मी तुम्हाला सांगितलंच की तो थोडासा घसरतो, पण तो स्थिर आहे. नाशिकमध्ये पहिला एक नंबर क्वालिटीचा जो कांदा आहे, माफ करा, महाराष्ट्रामध्ये तो साधारण 1488 आहे. इथे जवळपास 7.5% त्याच्यामध्ये वाढ आहे. 2 नंबरच्या क्वालिटीचा कांदा आहे तो 800पर्यंत आहे आणि इथे मात्र त्याच्यामध्ये घट आहे. तो 960वरनं 800वर आला आहे, तो साधारण 16% घट आहे. आता दिल्लीचं बघूया. दिल्लीमध्ये 1100 रुपये कांदा विकला जातो आहे आणि 1020 1120वरनं 1100वर आला आहे, तिथे जवळपास 1.75% घट आहे, म्हणजे तो साधारण स्थिर आहे. दुसरा दोन प्रकारचे कांदे, एक आदा म्हणजे उन्हाळी कांद्याचा मी तुम्हाला 1100 सांगितला. दुसरा प्रकारचा कांदा, लोकल लेवलचा कांदा जो आहे तो 964वरनं 1008 गेलेला आहे आणि इथे मात्र 4.5% वाढ आहे दिल्लीमध्ये. राजस्थानचं बघूया. राजस्थानमध्ये उन्हाळी कांदा हा जवळपास 2.5% घसरला आहे. तो आता 1016 आहे, मागच्या आठवड्यात 1042 होता. इतर जो कांदा आहे त्यामध्ये मात्र वाढ झाली आहे. लोकल कांद्यामध्ये तो 1010वर गेला आहे 939वरनं, तिथं जवळपास 8% वाढ आहे. तमिळनाडूमध्ये बेल्लारी कांदा जो आहे तो 2804वरनं 2804च आहे. त्याच्या मागच्या आठवड्यात तो 2913 होता. इथे वाढ घट काहीच नाही, तो 0% म्हणजे स्थिर आहे त्यामध्ये. तेलंगणामध्ये पांढऱ्या कांद्याची फार माहिती नाही, पण एक नंबरचा जो कांदा आहे तो साधारण 1507 रुपये आहे. इथे जवळपास 13% वाढ आहे. तो 1330वरनं 1507वर गेला आहे, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. त्रिपुरामध्ये नाशिकचा कांदा 2247 रुपयाला विकला जातोय आणि इथे मात्र 2268वरनं 2247, इथे मात्र 0.93ची घट आहे. हे सगळे पावसाचे परिणाम आहे, येण्या जाण्याचा जो हे भाग आहे ते बघूया. आता एक दोन राज्य बघू आणि आपण थांबू. उत्तर प्रदेशमध्ये जो मीडियम कांदा आहे तो 1200वर 14वरनं 1300वर गेला आहे. इथे जवळपास 7% वाढ आहे. नाशिकचा कांदा उत्तर प्रदेशमध्ये जवळपास 1.5% घटलेला आहे, म्हणजे 1077वरनं तो आला आहे 1060वर साधारण. लाल कांदा जो आहे त्यामध्ये साधारण स्थिर आहे, तो 1222 आहे, मागच्या आठवड्यात 1229 होता. साधारण 1 ते 2% घट असेल तर तो फार असं हे नाही, तो स्थिर समजला जातो. त्याचे दर त्या याच्यामध्ये ती दर किरकोळ आहे. उत्तराखंडमध्ये नाशिकचा कांदा मात्र भाव वाढलाय, तो 19 रुपयांपर्यंत पोहोचलाय. मागच्या वेळेस 18 रुपयांना होता, 3.32 रुपयांची वाढ आहे. उन्हाळी कांदा 7%, 7.5% उत्तराखंडमध्ये वाढलाय, तो 1466वरनं 1578 रुपयापर्यंत गेला आहे. आणि पश्चिम बंगालमध्ये नाशिकचा कांदा जातोय तो 1663 रुपये, इथे पण 3%, 3.5% घट आहे. मागच्या आठवड्यात तो होता 1723. पण उन्हाळी कांदा इथे साधारण टिकून आहे, 1811 मागच्या आठवड्यात, या आठवड्यात 1800 रुपये आहे, अर्धा टक्क्याची घट आहे. तर ह्या सगळ्या याच्यातल्या हा सगळा डेटा, ही सगळी माहिती संपूर्ण भारतभराची आणि राज्यभराची तुमच्यासमोर ठेवली. राज्यामधली जी कांद्याची आवक आहे ती साधारण सोमवारी 2,70,000, मंगळवारी काल जी होती 2,40,000 आणि आज साधारण जी आहे ती आपण बघूया, पण ती 2 लाखाच्या आत आहे. हा सगळा विचार करतात अवकाळी पाऊस आहे, एका बाजूला अनेकांचा कांदा खराब झालेला आहे, त्याचाही परिणाम बाजारभावावर सध्या होतो आहे. येणाऱ्या काळामध्ये बकरी ईद येणार आहे आणि 7 तारखेला 7 जूनला बकरी ईदचाही परिणाम, त्याचाही बाजारभाव आहे, त्यामुळे बाजारभाव वाढते राहणार आहेत. त्याच्यामध्ये ते फार वाढणार नाहीत, किरकोळ वाढतील, पण ते वाढीचा ट्रेंड आहे, टिकून राहतील, वाढतील. आजच्या पुरतं एवढंच. चॅनलशी टिकून राहा. आणखी काही असेल तर मी तुम्हाला माहिती देतच राहील. जाण्यापूर्वी डिस्क्लेमर आहे, हे सगळे बाजारभाव, हे सगळे अंदाज जे आहे ते हवामान, ग्राहकांची मागणी, लागवड आणि सरकारी धोरणं यावर अवलंबून असतात. त्यामुळे कांदा विकायचा, ठेवायचा हा सगळा निर्णय आपण आपल्या जबाबदारीवर घ्यावा. त्याला Agro Shivar कुणालाही असे काही सजेशन देत नाही किंवा कुठलाही हवामान, कुठलाही बाजारभावाचा अंदाज, किमतीचा अंदाज व्यक्त करत नाही. फक्त कल सांगतो आणि त्याचा तुम्हाला उपयोग व्हावा ही आमची इच्छा असते. जोडून राहा तुमच्या प्रतिक्रियांची.